नमस्कार, मी ज्योती. तर लोणचं घालताना असं बऱ्याचदा प्रश्न पडतात ना, कैरीत पाण्याचं प्रमाण किती असावा, जास्त सुकवली तर लवकर मुरल का, जास्त ओली ठेवली तर जास्त दिवस टिकल का? तर आजची रेसिपी त्यासाठी आहे. तर इथं मी दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहे. मी काही मार्केटला आणायला जात नाही, जे दारावरती भाजीवाले येतात ना तर त्यांच्याचकडनं मी दरवर्षी कैऱ्या घेत असते. तर मी दोन किलो अशा कडक निबर बघून अशा दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहे आणि त्या कैऱ्या मी अशा पाण्यात भिजव भिजू घातलेल्या आहे. तर तीन तीन तास मी पाण्यात भिजत ठेवल्या त्या कैऱ्या, का की त्याच्यावरचा जे काही चीक आहे, कचरा आहे तो निघून जाईल. तर मी ज्या भाजीवाल्या भाऊकडनं कैऱ्या घेते ना तेच भाऊ घरी येऊन कैऱ्या कापून देतात त्यांचं दुकान बंद झाल्यावरती. तर त्यांना अशा कैऱ्या स्वच्छ पुसून द्यावा लागतात आपल्याला, मग ते कैरी कापून देतात. तर आपल्याला ज्या आकाराच्या कैऱ्या पाहिजे त्या आकाराच्या कैऱ्या आपण कापून घ्यायच्या. तर मी मोठीच साईज ठेवत असते कैरीची, का की मला मोठीच लागते. तर अशा आकाराच्या मी कैऱ्या कापून घेतल्यात. तर ह्याच्यामध्ये ज्या कोया आहेत, कचरा आहे ते काढून घ्यायचा. जे कोईचा कचरा, कैऱ्या तर धुवून घेतलेल्या आहे, कैऱ्या स्वच्छ आहे. तर जे कोईचा कचरा असतो बारीक भुगा ते लागतो, तर तो कपड्याने पुसून घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी पुसून घेते. आणि हे जे देठं असतात ना ते कैरी कापणारे ते काही देठं काढून देत नाही बाजूला, तर ते देठं आपल्याला चाकूनी कापून घ्यावा लागतात, नाहीतर लोणचं खराब होण्याची शक्यता असते त्या देठामुळं. तर असं मी स्वच्छ करून घेतल्या कैऱ्या. दोन किलो कैऱ्या आहेत त्या. पातीलं टोपलं माझं मोठं झालेलं आहे, कैऱ्या कमी झाल्या आहे. तर पाचशे ग्रॅम इतकं मी मीठ घेतलेलं आहे लोणचं घालण्यासाठी. तर हा छोटा चमचा आहे, तर चार चमचे मी मीठ घेते दोन किलोसाठी. तसं पावशेरभर मीठ टाकतात, पण मी फक्त चारच चमचे टाकलं, का की मला कैरीमध्ये पाणी शिल्लक ठेवायचं, एकदम सुक्या नाही बनवायच्या. आणि हळद पण मी कमीच घेतली, का की मला लाल कलरचं लोणचं करायचं. तर दोन किलोसाठी मी एकच चमचा हळद वापरणार. आत्ता अर्धा चमचा आणि मसाला घेताना अर्धा चमचा घेणार आहे, त्यासाठी मी एकच चमचा वापरणार. तर हळद आणि मीठ लावून मिक्स करून घेते. तसं दिवसभर पण भिजू घालून ठेवतात, पण रात्रभर पण ठेवतात, पण मी फक्त चारच तास मीठ लावून ठेवणार आहे, का की मला जास्त पाणी काढायचं नाही म्हणून. थोडं ओलं लोणचं ठेवायचं आहे मला.
तर त्याला असं मी पूर्ण एक जीव करून घेतला खालीवर. तर लगेच पाणी सोडायला पण सुरुवात झाली कैरीची. तर टोपलं पण माझं असं पाण्याने ओलं झालं. तर फक्त चार तास मी ठेवणार. तर आता माझं टोपलं मोठं झालं, परात छोटी झाली. तर त्याच्यासाठी मी एक कपडा झाकते, का की एखादा मच्छर चिलट काही जायला नाही पाहिजे. आता ह्याला चार तास ठेवायचं म्हणजे दोन तासानंतर परत उघडून त्याला खालीवर करणार मी आणि मग त्याच्यानंतर परत दोन तास, तर असे मी चार तास ठेवणार आहे. तर आता दोन तास झाले. तर दोन तासानंतर पण किती पाणी निघलं, भरपूर पाणी निघतं असं, कारण मीठ लावलं कैरीला की लगेच पाणी सोडायला सुरुवात होती. तर असं इतकं पाणी निघलं. तर आता त्याला परत मी थोडं खालीवर करते. खालीवर करून त्याला मी परत झाकण लावून ठेवते, कपडा लावून. अजून दोन तास म्हणजे चार तास ती कैरी मिठात आणि हळदीत आपल्याला भिजवायची. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा. आता मसाला तयार करायला घेऊ तोपर्यंत. तर इथं मी अख्खी मोहरी घेतलेली आहे, कारण मी एक वर्ष आहे ना लाल कलरचं लोणचं करते, एक वर्ष पिवळ्या कलरचं करते. तर पिवळ्या कलरच्या लोणच्याला मी मोहरीची डाळचा वापर करते आणि लाल कलरच्या लोणच्याला मी अख्ख्या मोहरीचा वापर करते. तर अडीचशे ग्रॅम इतकी मोहरी घेतली मी, खार जास्त लागतो म्हणून. तर मी त्या भाजलं पण नाही, कच्चंच असं मिक्सरला लावून घेतलं, थोडं जाडसर वाटून घेतलं, एकदम बारीक पण नाही आणि जाड पण नाही, असं मध्यम बारीक करून घेतलं. फक्त मोहरीचे तुकडे झाले पाहिजे. तर अशी मी सगळी मोहरी मिक्सरला लावून घेतली. थोडी अख्खी मोहरी पण बाकी आहे, पण काही हरकत नाही, ती मुरल्या जाती. तर असं मी जाडसर थोडं वाटून घेतलं. ही पन्नास ग्रॅम मेथ्या आहे, तर ह्या मेथ्या पण मी अशा जाडसर वाटून घेते. जास्त बारीक वाटल्या तर लोणच्याला कडवटपणा येईल, म्हणून असं मी जाडसर वाटून घेतलं. आता मी हे दोनशे ग्रॅम लाल मिरचीचं पाकीट घेतलं, तिखट पण आहे आणि लाल कलर पण आहे. तर दोनशे ग्रॅममधनं मी अर्धी वाटी अशी काढून ठेवली. मिरचीचं प्रमाण मी का जास्त घेतलं, का की मला कैरीमध्ये पाणी जास्त ठेवायचं, त्याच्यामुळं मी मिरची जास्त घेतलेली आहे, आंबटपणा जास्त येईल म्हणून.
तर हे पाचशे ग्रॅमचं पाकीट घेतलेलं होतं मी. जे आपलं रोजचं वापरातलं असतं ते नाही घ्यायचं, नवीन घ्यायचं पाकीट कधी पण, का की वर्षभर टिकवायचं असतं. तर अगोदर मी पाचशे ग्रॅममधनं अगोदर मी चार चमचे मीठ वापरलेलं आहे कैरीला लावायला आणि हे एक अंदाजाने मी एक वाटी बाजूला काढून ठेवते. मसाला टाकल्यानंतर थोडंसं खाऊन बघल, कमी जास्त वाटल्यास टाकन मी. आणि बाकीचं पूर्ण मीठ मी परातीमध्ये ओतून घेतलं लोणच्यात घालण्यासाठी. आणि हा शंभर ग्रॅम मी लसूण इतका सोलून घेतला. तर लसूण पण असं थोडा जाडसर वाटून बी घेता येतो, पण मी अख्खाच लसूण घेते. आणि हिंग पण माझ्याकडे हे हिंग आहे म्हणून मी एक चमचा हिंग घेतलं, नाहीतर खडा हिंग असतो ना तो पण बारीक करून घेतात. आता माझ्याकडं सध्या जो आहे तोच मी एक चमचा हिंग घेतलेला आहे. तर पावशेर ते दीड पावशेर मी तेल घेतलं कढईमध्ये. फक्त मला मसाला मिक्स करण्यापुरतंच तेल घ्यायचं, जास्त तेल घ्यायचं नाही. ते एक लिटरच्या पिशवीमधनं मी इतकंच तेल घेतलं, पावशेर भरा इतकं तेल असेल ते. तिसऱ्या दिवशी मी तेल टाकते त्याच्यात, आता फक्त मसाल्यापुरतं घेते. तर एक लसणाची पाकळी टाकून बघितली तेल चांगलं तापलं का नाही. तेल एकदम मस्त कडकडीत तापलेलं आहे. ते मी खाली उतरून घेते आणि गरम गरम तसंच तेल मी लसूणवरती सोडते पहिले, का की लसूण परतल्या जाईल. तर लसूण इतका परतल्या जाणार नाही, फक्त त्याचा कच्चा वास जो आहे तो निघून जाईल. आणि मिरची शेवटला मिक्स करते. गरम तेलात मिरची मिक्स केली तर मिरची जळल, कलर काळा येईल त्याचा. तर फक्त हा जो मसाला आपण कच्चा वाटलेला आहे ना, तर त्यालाच गरम तेलाने असं परतून घ्यायचं. आणि मिठावरती पण असं भरपूर तेल टाकायचं, का की आपण कैरीला पाणी जास्त ठेवणार आहे ना, तर मग मिठाने जास्त पाणी सुटायला नको आणखीन, म्हणून त्यासाठी गरम गरम तेल मिठावरती पण वतायचं, म्हणजे जास्त पाणी सुटत नाही गरम तेलाने. तर असं हळूहळू सगळं तेल टाकून मी हळूहळू हा बाकीचा मसाला परतून घेते आणि पाच ते सहा मिनटं तेल इतकं थंड करल, म्हणजे पाच मिनटात जितकं थंड होईल तितकं ह्याच्यात मी नंतर मिरची मिक्स करणार आहे. एकदम गरम तेलात मिक्स नाही करणार. ही अर्धा चमचा हळद राहिलेली मी घेतली आता. आता पाच सहा मिनटं इतकं थंड झालेलं आहे तेल, तर हा मसाला मी पूर्ण मिक्स करून घेते, थोडं परतून घेते हा मसाला गरम तेलात आणि नंतर मिरची पण घेते पर मिक्स करायला. हळूहळू त्याचा असा एक जीव पूर्ण करून घेते. एकदम मिक्स झाल्यावर त्याला कलर इतका छान येतो ना असा लाल. तर काय मस्त कलर आला ना लाल.
लोणच्याला पण असाच कलर येईल लाल. तर आता चार तास झालेले आपले आणि कैऱ्या सगळ्या चाळणीमध्ये काढून घेते मी पाणी निथळायला. तर इतकं पाणी निघलेलं आहे. दिवसभर पण ठेवलेलं असतं ना, ठेवलं असतं तर भरपूर पाणी निघलं असतं असं, पण आपल्याला चारच घंटे ठेवायचं का की कैरीत पाणी ठेवायचं. तर कैरीची फोड धरल्यावरती नऊ ते दहा थेंब पाणी पडलं एका फोडमधून. मी सगळ्याच नाही पिळणार, फक्त एक पिळून दाखवली की किती पाणी निघलं. आणि हे चाळणीतून बी इतकं पाणी निघलं निथळल्यानंतर. तर आता फक्त ह्याला पाच तास मी फॅनखाली सुकवते. ऊन असलं तर दोन अडीच तास सुकवायला पाहिजे, पण आता ऊन कसलं आलं, वारं पाऊस चालू झालं त्याच्यामुळं. तर मी पाच तास असं फॅनखाली सुकून घेतलं आणि सुकवल्यानंतर दाखवते. पाच तास झाले आता. तर आता कैरी पिळून दाखवते फोड. पहिले दहा ते बारा थेंब पाणी निघलं, आता पाच सहा सात असे थेंब पाणी निघणार, म्हणजे पाच सहा थेंब पाणी निघणारे. इतकं पाणी आपल्याला कैरीच्या फोडमध्ये ठेवायचं आहे. तर दुसरी पण फोड पिळून दाखवते. पाच सहा थेंब पाणी निघतं जास्त दाबल्यावरती. इतकं पाणी पाहिजेनच. मी फक्त दोन फोडी पिळून दाखवल्या, बाकी सगळ्या फोडींमध्ये तितकंच पाणी आहे प्रत्येक फोडीमध्ये. तर आता आपल्या ह्या फोडी तयार झाल्या मसाल्यामध्ये टाकण्यासाठी. तर हा मसाला पूर्ण गोळा करून घेते मी कैरीत टाकण्यासाठी. सुकवायच्या आधी किती पाणी निघलं, नऊ ते दहा थेंब, आणि सुकवल्यानंतर किती पाच सहा थेंब पाणी निघलं. तर इतकं पाणी पाहिजे म्हणजे पटकन मुरतं, दोन तीन दिवसामध्येच आपल्याला लोणचं पण खायला मिळतं. आणि परत मी मसाल्यामध्ये पण दाखवते की मी काही फोडी पिळून घेतलेला नाही आहे. किती पाणी निघतं, पाच सहा थेंब पाणी निघतंय बरोबर, आणि ते पण मसाल्यावरतीच टाकते मी. दुसरी पण फोड पिळून दाखवते. तर असं पाणी प्रत्येक फोडमध्ये असं पाणी पाहिजे, तेव्हा लोणचं असं ओलसर आणि त्याचं रस पण तयार होतो असा छान. तर आता पूर्ण एकजीव करून घेते मी. असं म्हणतात ना की लोणच्यामध्ये पाण्याचा थेंब नाही पडला पाहिजे किंवा ओला हात लागला नाही पाहिजे, लोणचं खराब होईल, पण तसं काही नसतं. आमच्या इथं तर लगे फक्त मिक्स करता करताच लोणचं खायला पण सुरुवात झालेली आहे. तर असं मी दोन दिवस ठेवणार आहे. तिसऱ्या दिवशी मी तेल वतणार, तर दुसऱ्या दिवशी पण मी ह्याला खालीवर करून घेणार. तर आता मी थोडंसं क मीठ बघते बरोबर आहे का, तर मीठ अगदी बरोबर आहे, टाकायची गरज नाही. आणि थोडा काळपट कलर दिसतोय, तेल टाकल्यानंतर ते लोणचं परत लाल होणार, तर त्याला असं झाकून ठेवते मी.
आणि एक साडी झाकून ठेवली मी त्याच्यावरनं. हॉलमध्ये ठेवलं का की हॉलमध्ये गार असतं, दिवसभर फॅन बी चालू असतो, कूलर पण चालू असतो, म्हणून मी अशा ठिकाणी ठेवलं त्याला. आणि आज तिसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी पण मी त्याला खालीवर केलं होतं. आज तिसरा दिवस आहे त्याला.
तर बघा, पाणी कुठंच शिल्लक नाहीये. पाणी किती कैरीला येत होतं मसाला टाकताना कैरीमधून, पण अजिबात पाणी नाहीये मसाला घातल्यानंतर. जे हे कमी तेल वापरलं मसाला मिक्स करण्यासाठी, फक्त हा जो तेलाचा तेलकटपणा आहे पातेल्याला पण, हा जो मसाला टाकला ना, जे पाणी सुटलं ना कैरीला, तर ते पाणी आहे ना ह्या मसाल्याने पूर्ण शोषून घेतलं. आणि लोणचंही बघा मुरायला पण सुरुवात झाली. तिसऱ्याच दिवशी लोणचं पण मुरतंय. तिसऱ्या दिवसापासूनच लोणचं खायला चालू होतं, म्हणजे इतकं लोणचं मुरलेलं आहे तिसऱ्याच दिवशी. तर काल दुसरा दिवस होता ना, परवाच्या दिवशी हे लोणचं घालून मी ह्याच्यातच झाकून ठेवलेलं होतं. काल दुसरा दिवस होता तर त्याला काढून असं चमच्यानी खालीवर करून परत त्याला झाकून ठेवलं होतं. आज तिसरा दिवस आहे. आज मी एक लिटर इतकं तेल घेतलेलं आहे गरम करून. तर त्या दिवशी मसाला मिक्स करताना फक्त पावशेर दीड पावशेर असं मी तेल घेतलं होतं फक्त मसाल्यापुरतं. आता मी हे अख्खं एक लिटर तेल घेतलेलं आहे. जसं लागन तसं ह्याला मिक्स करते आणि बरणीत भरल्यानंतर एक बोट इतकं तेल वरती पाहिजे, तर लोणचं कधीच खराब होत नाही. हे तेल मी एकदम कडक तापून घेतलं होतं आणि थंड करून घेतलं. चार पाच तास लागले एकदम थंड व्हायला तेल. कैऱ्यांना असं हळद मीठ लावून दिवसभर पण कैऱ्या ठेवल्या तरी त्याचं तितकंच पाणी निघत राहतं, रात्रभर पण ठेवलं तरी त्याचं तितकंच पाणी निघत राहतं. पण मी फक्त चार घंटे इतकंच पाणी काढलं कैऱ्यातलं आणि बाकीचं पाणी कैरीतच ठेवलं. तर असं रसदार लोणचं झालं बघा. आणि खार मला जास्त लागतो ना, म्हणून मी मोहरीचं प्रमाण पण जास्तच ठेवलेलं आहे. एक किलोला शंभर ग्रॅम इतकी मोहरी लागती, दोन किलोला दोनशे ग्रॅम इतकी मोहरी लागती. तर मी पन्नास ग्रॅम जास्त मोहरी घातलेली आहे, खार जास्त लागतो म्हणून. लोणचं बरणीत भरण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर ही बरणी पण आहे ना काल मी सकाळी धुतली आणि फॅन खाली दिवसभर ठेवली.
तर बरणीमध्ये लोणचं भरताना भरल्यानंतर पण आहे ना, दर दोन तीन दिवसाला चमचा त्याच्यात एकदा फिरवत राहायचं. असं महिनाभर करायचं, फक्त दोन तीन दिवसाला एकदा फिरवायचं. आणि लोणचं काढून काढून वापरायला नंतर तेल संपतं ना त्याच्यातलं, तर ते तेल पण आपण कधी पण गरम करून वतून टाकू शकतो. तर बाकीचं राहिलेलं कढईतलं तेल टाकलं मी, किती लाल कलर आला आणि लोणचं आणखीन मुरल्यावर आणखीन जास्त लाल कलर येईल. बरणी पण थंड्या ठिकाणी ठेवायची आणि कधी पण लक्षात ठेवायचं की लोणच्याच्या वर तेल पाहिजे आणि एक कोरा कपडा बांधून घ्यायचा असा असा नेहमी बांधूनच ठेवायचा. मी तर ब्लाऊज शिवते, माझ्याकडं भरपूर कपडे असतात, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले लाईक करा. धन्यवाद.